ईद निमित्त विधान परिषदेमधील विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी माजी खासदार आणि MIMचे नेते imtiaz jaleel यांची भेट घेतली आहे. यावेळी imtiaz jaleel यांना दानवेंकडून ईदच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या. मात्र भेटीमध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं दानवेंनी सांगितलंय. तसेच मागील 25 वर्षांपासून आम्ही एकत्र असून राजकीय संबंधांइतकेच वैयक्तिक संबंधही महत्त्वाचे आहेत असे दानवेंनी स्पष्टीकरण दिलंय. सोबतच ambadas danve आणि आमची राजकीय विचारसरणी वेगवेगळी असली तरीही आम्ही शत्रू नाहीत असे मत imtiaz jaleel यांनी यावेळी व्यक्त केलंय.
मला असं वाटतं अशा शुभेच्छाला द्यायला येणं आणि त्याच्यात राजकीय काही भाग असायचं काही कारण नाही. राजकीय आम्हाला चर्चेची पण काही गरज नाही. त्यांनी त्यांचं काम करावं, मी माझं काम करायचं. पण मला असं वाटतं एक शहरातले आम्ही नागरिक, एक मित्र, जवळचे सगळे सातत्याने एकमेकाला भेटणारे, म्हणून अशा सणात ते दिवाळीला माझ्या घरी येऊन गेलेले येतात, ते माझ्या घरी दिवाळीला येत असतात. असं काही ते आले नाही किंवा मीच आलो अशातला काही भाग नाही. तेव्हा मला असं वाटतं संबंध असे ठेवणं आताच्या निकोप राजकारणाच्या दृष्टीनं मला योग्य वाटतात. बाकी लोकांना काय अर्थ घ्यायचा तो घेऊ द्या, पण मला त्याच्यात कोणतंही वावगं वाटत नाही. अडचणीने जे व्हायचं ते होईल. राजकारणापेक्षा व्यक्तिगत संबंध सुद्धा मला असं वाटतं महत्त्वाचे असतात. ही बंधुभाव सुद्धा महत्त्वाचा असून कोणाला तरी एक पाऊल पुढं टाकावं लागेल, त्याच्यातून भले राजकीय परिणाम जे व्हायचे ते होतील.
राजनैतिक मतभेद असायला पाहिजे, त्याच्यामध्ये काहीही हे नाही आहे. लोकशाही आहे, तो वेगळ्या पक्षाचे, आम्ही वेगळ्या पक्षाचे. पण खऱ्या अर्थाने बघायचं असेल तर महाराष्ट्राची एक संस्कृती आहे. आपण त्योहार, उत्सव हे एकमेकांच्या घरी जाऊन विश करून आपण हे साजरा करत आलेलो आहोत. जसं अंबादास भाऊनी सांगितलं, माझा आणि त्यांची ओळख म्हणजे जेव्हा मी कॉलेजमध्ये होतो, तेही कॉलेजमध्ये यंग पॉलिटिशियन होते, त्या काळापासून आहे. आणि दरवर्षी तो माझ्या घरी यायचं, मी दिवाळीच्या वेळी त्यांच्या घरी जायचं. पण दुर्दैवाने आज एक अशा वातावरण तयार करण्यात आलेलं आहे की एकमेकांचे शत्रू झालेले आहे असं दाखवण्याचा जे प्रयत्न आहे ते मला असं वाटतं की ते चुकीचं आहे. आपण सगळं सोबत राहिलेले आहे, सोबत आम्ही एकमेकांशी संबंध आहे, ते कधीही संपणार नाही. मी स्पष्टपणे सांगतो, कितीही आज जे राजनैतिक पक्ष हे हिंदू मुस्लिमचा वाद करत आहे त्यांना मी स्पष्टपणे सांगतो, तुम्ही कितीही प्रयत्न करा, हे जे एक संबंध आहे, एक आपलं जे रिलेशनशिप आहे ते कधी संपणार नाही.